नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर. काल रात्री नगर परिषद भरतीची फायनल रिस्पॉन्स शीट आली. त्यानंतर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला विचारणा केली की सर, अपेक्षित कट ऑफ का असेल, त्यामुळेच मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात. मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय भरती दोन हजार चोवीस या भरतीसाठी आपल्याकडे ई नोट्स उपलब्ध आहेत. नोट्समध्ये आपणास काय काय मिळणार हे आता आपण बघूयात. सर्वप्रथम मराठी व्याकरण ई नोट्स ह्या चौऱ्याहत्तर पेजेसच्या आहेत आणि यात विविध ट्रिक्स आपण दिलेल्या आहेत आणि मराठी व्याकरण हे अतिशय सुलभ सरळ भाषेत सांगण्यात आलेले आहेत. त्यानंतर इंग्रजी व्याकरण, बऱ्याच विद्यार्थी मित्रांना direct, indirect speech, change the voice, degree अशा प्रकारचे काही प्रकरणं आहेत इंग्रजीतले अवघड जातात. त्या चॅप्टरच्या आपण विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत इंग्रजी व्याकरण ई नोट्समध्ये. त्यानंतर पुढे सामान्य ज्ञान जी के ई नोट्स दोनशे पेजेसच्या आहेत आणि या नोट्स बनवण्यासाठी मला फार कष्ट सहन करावे लागले आहेत, कारण की जी के हा विषय अतिशय वास्ट आहे. मी विविध टी सी एसच्या प्रश्नपत्रिका चाळून एक्झॅक्टली टी सी एस कोणत्या अँगलने प्रश्न विचारते आणि कोणत्या घटकावर प्रश्न विचारते याचा संपूर्ण सखोल अभ्यास करून मी या ई नोट्स बनवलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर कम्प्युटर ई नोट्स पन्नास पेजेस, यात मी विविध शॉर्टकट कीज, कम्प्युटरमधले शॉर्ट फॉर्म, लाँग फॉर्म आणि कम्प्युटर बेसिक इत्यादी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे यात. त्यानंतर पुढे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ई नोट्स ह्या हस्तलिखित आहेत, त्या स्व अनुभवातून लिहिलेल्या आहेत. माझा तलाठी स्कोर आहे विद्यार्थी मित्रांनो, याच मी नोट्समधून अभ्यास केला होता, मला आले आहेत एटी फोर पॉईंट सिक्स्टी. संभाजीनगरातून मी वेटिंग लिस्टमध्ये आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या नोटची फीस असेल दोनशे रुपये. अतिशय फीस कमी ठेवण्यात आली आहे आणि क्वालिटी कंटेंट देण्यात आलेला आहे. आणि आपला ई नोट्स वाचल्यानंतर तुम्हाला अनुभव येईलच की किती क्वालिटी कंटेंट आहे. त्यानंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही हाय करा आणि डेमो लिहा, तुम्हाला लगेच आपल्या ई नोट्सचा डेमो भेटेल. अशा प्रकारे आपल्या या जिल्हा सत्र न्यायालय भरतीसाठी ई नोट्स आहेत. इच्छुक असाल तर संपर्क साधावा. धन्यवाद. कट ऑफ काढण्यापूर्वी आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, या पदाच्या जागा होत्या एकूण चारशे त्रेसष्ट. यामध्ये श्रेणी अमध्ये चोवीस जागा, श्रेणी ब मध्ये त्र्याण्णव जागा, श्रेणी क च्या तीनशे शेहेचाळीस जागा, अशा एकूण चारशे त्रेसष्ट जागा होत्या. त्यानंतर आलेले अर्ज आहेत एक लाख सत्तेचाळीस हजार सहा.
भरपूर अर्ज आले आहेत. यानंतर आपण या एक्झामचा एक्झाम पॅटर्न जाणून घेऊयात. या परीक्षेत पेपर दोन असतात. पेपर एक हा साठ प्रश्नांचा आणि एकशे वीस गुणांचा असतो आणि पेपर दोन हा चाळीस प्रश्नांचा आणि ऐंशी गुणांचा असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पहिल्या पेपरमध्ये पंचेचाळीस टक्के पडले नाही तर तुम्ही तुमचा सेकंड पेपर चेक केला जात नाही. पंचेचाळीस टक्के म्हणजे तुम्हाला साठ प्रश्नापैकी सत्तावीस प्रश्न करेक्ट सोडवणे आवश्यक आहे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाचं म्हणजे या परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळे कट ऑफ कमी लागेल. आता आपण बघूयात कर निर्धारण अधिकारी यासाठी एक्सपेक्टेड कट ऑफ का असेल. विद्यार्थी मित्रांनो, हा अपेक्षित कट ऑफ आहे, थोडे मागे किंवा पुढे होऊ शकते. लगेच तुम्ही कमेंटमध्ये म्हणू नका की सर इतका कमी नसतो आणि इतका जास्त नसतो. हा अपेक्षित कट ऑफ आहे हे लक्षात ठेवा. सर्वप्रथम आपण ओपन कॅटेगरीचा अपेक्षित कट ऑफ बघूयात. ओपन कॅटेगरीसाठी असेल एकशे पन्नास ते एकशे चोपन्नच्या मध्ये आणि जर तुम्हाला फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर यातून आठ ते दहा मार्क कमी करायचे, म्हणजे जवळ एकशे चाळीस मार्काच्या जवळपास फिमेलचा कट ऑफ असेल ओपन फिमेलचा. त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न या दरम्यान कट ऑफ असेल. ओ बी सीसाठी एकशे चौवेचाळीस टू एकशे अठ्ठेचाळीसमध्ये कट ऑफ असेल. मी इथे फिमेलचा फक्त एकच कट ऑफ सांगितला आहे. तुम्ही प्रत्येक कॅटेगरीसाठी दहा ते आठ मार्क कमी करायचे, तेव्हा तुमचा फिमेलचा कट ऑफ येईल. त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी कट ऑफ असेल एकशे चाळीस ते एकशे चौवेचाळीसच्या मार्काच्या दरम्यान. एस टीसाठी असेल एकशे छत्तीस ते एकशे चाळीस मार्क या दरम्यान. एन टी बी सी डीसाठी कट ऑफ असेल एकशे अडतीस ते एकशे बेचाळीसच्या मध्ये. आणि सर्वात शेवटी एस बी सी कॅटेगरीसाठी असेल एकशे बत्तीस ते एकशे छत्तीस या दरम्यान कट ऑफ असेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरतीचा हा अपेक्षित कट ऑफ होता. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करत जा विद्यार्थी मित्रांनो, आणि प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत व्हिडिओला शेअर करत जा. आपल्याला प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये पोहोचायचं आहे. काही भरतीसंबंधी प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.